या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या लासलगावमधून पाहत आहोत. बुरखाधारी महिला व इस्मानं हातचालाकी करत लासलगाव येथील एका ज्वेलरी दुकानातून 5 ग्रॅम सोन्याची अंगठी लंपास केली आहे. लासलगाव येथील शिवाजी चौक येथे नामांकित ज्वेलरी दुकानात चोरीची धक्कादायक घटना समोर आली आहे. बुरखाधारी महिला व तिच्या साथीदारांना हातचालाकी करून 5 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी बदलून तिच्या जागी नकली अंगठी ठेवत दुकानातून पोबारा केला. या प्रकरणी संबंधित ज्वेलरी दुकान मालकाने लासलगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी घटनास्थळी जाऊन CCTVच्या आधारे तपास सुरू केला आहे. दरम्यान या घटनेमुळे व्यापारी वर्गात एकच खळबळ उडाली असून व्यापाऱ्यांनी आता सावध राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, लासलगाव.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.